नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या अस्सल तडका या मराठी चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फ्रेंच फ्राईज आणि तेही तेलाचा एकही थेंब न वापरता. कसे, चला आपण बघूया. त्यासाठी मी इथे तीन बटाटे घेतले आहेत आणि आता मी त्यांचे साल काढून घेणार आहे. शक्यतो डॉक्टर वेट लॉस आणि शुगरसाठी बटाटा वर्ज्य करायला सांगतात, पण जर तुमच्या घरी लहान मुलं असतील आणि जर त्यांना फ्रेंच फ्राईज खायचे असतील आणि तुम्हाला त्यांना ते तेलकट फ्रेंच फ्राईज द्यायचे नसतील तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा त्यांना फ्रेंच फ्राईज बनवून देऊ शकता. काही नाही, चव सारखीच लागते, फक्त थोडासा टेक्स्चर वेगळा येतो. आता आपण बटाटे कट करून घेऊया. हे बघा, फ्रेंच फ्राईजच्या आकाराचे कापा. हे बघा, जास्त जाडही नको, जास्त बारीकही नको. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे कापलेले बटाटे आता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत आणि आता आपण ते उकळायला टाकू. एका पातेल्यामध्ये मी प्यायचं पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये आता हे कापलेले जे बटाटे आहेत ते मी त्यामध्ये टाकणार आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित बटाटे ढवळून घ्यायचे आहेत. हे बटाटे आपल्याला पूर्णपणे शिजवून नाही घ्यायचे आहेत, जवळजवळ एक ऐंशी टक्केपर्यंत आपण बटाटे शिजवायचे.
हे बटाटे आता असे चाळणीमध्ये काढून घेतलेत मी. तुम्ही तुमच्याकडे किचन टिश्यू असेल तर किचन टिश्यूने थोडे थोडे डॅप करून घेतले तरी चालतील, किंवा मग फॅन चालू करून फॅन खाली थोडे सुकवून घ्या. थोडेसे कोरडे होऊ दे, थोडं पाणी त्यातलं सुक सुकू देत, मग त्यानंतर आपण पुढची कृती करू. मी आता हे चाळणीमध्ये काढून फॅन खाली ठेवले आहेत. थोडे बटाटे आता बऱ्यापैकी सुकलेले आहेत. तर आता आपण इथे मी आता गॅस चालू करते आणि त्याच्यावरती एक पॅन ठेवला आहे. पॅन थोडासा तापू दे. पॅन तापला की आता आपण त्यामध्ये हे जे बटाटे आपण उकडून घेतले होते ते आता असे थोडे थोडे टाकणार आहोत. जास्त चिटकून नका टाकू, थोडे लांब लांबच टाका. लहान मुलांसाठी अगदी खूप हेल्दी रेसिपी आहे. जर तेलकट खायला द्यायचं नसेल तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही भाजून देऊ शकता त्यांना. आता एक दोन मिनटं आपल्याला ते असेच भाजून घ्यायचे आहेत तव्यावरती. हे बटाटे आता मी असेच एक दोन दोन तीन तीन मिनिटांनी आलटून पलटून भाजून घेणार आहे. बटाट्यांना एक वेगळा टेक्स्चर येतो, तुमच्या लक्षात येईल. जर या पॉईंटला पण जर तुम्हाला बटाटे असं वाटत असतील की कच्चे आहेत तर यावर तुम्ही झाकण ठेवून थोडा वेळ एक दोन मिनटं तुम्ही एक वाफ घेऊ शकता बटाट्यांची, की ते बटाटे पूर्ण शिजतील. जर तुम्हाला उकळताना अंदाज नाही आला तर, नाहीतर जर बटाटे व्यवस्थित शिजलेले असतील तर आता आपल्याला पुन्हा ते शिजवायची गरज नाही आहे. हे बघा, बटाट्यांना आता एक वेगळा टेक्स्चर आलाय. असेच आपल्याला आलटून पलटून बटाटे भाजून घ्यायचे आहेत तव्यावरती. बटाटे कुठेच पॅनला चिटकत नाहीयेत. असेच व्यवस्थित भाजून घ्यायचे. बटाटे कडक पण होतात, जो क्रंचीनेस हवा असतो आपल्याला फ्रेंच फ्राईजला तसे ते क्रंची पण होतात.
आणि चवीलासुद्धा सेमच लागतात. यावर तुम्ही तुम्हाला हवा तो मसाला टाकून सर्व करू शकता. पेरी पेरी मसाला टाकू शकता किंवा चाट मसाला टाकू शकता किंवा अगदी लाल मिरची पावडर तीसुद्धा टाकू शकता, अगदी किंचित. आपले बटाटे फ्राय करून झालेले आहेत. मी हे आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.